सगळ्या लेडीजच्या, सगळ्या गृहिणींच्या, सगळ्यांचा जवळचा आवडता विषय आहे पर्स. पर्स खूप असंख्य व्हरायटीजमध्ये अवेलेबल होतात आणि सगळ्या म्हणजे अगदी लहान मुलींपासून वयस्कर बायकांपर्यंत सगळ्या जरी पर्स वापरतात. फक्त प्रकार वेगवेगळे आहेत. कोणी छोटी वापरतं, कोणी मोठी वापरतं. ऑफिससाठी वेगळी असते, कॉलेजला जाण्यासाठी bag वेगळी असते, फिरायला जाण्यासाठी वेगळी असते, फंक्शनल वेगळी असते. अशा वेगवेगळ्या व्हरायटीज इथे सगळ्या एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि इथून bag घेऊन जा, तेही अगदी wholesale रेटमध्ये. रिटेल shopping तुम्ही इथे करू शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्यात मोठ्या wholesale bag हाऊसला. baghouse आहे आकुर्डी दत्तवाडीमध्ये. इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, खूप कस्टमर आहेत. मी मगाचपासून इथे शूटिंगसाठी थांबलेलो आहोत, पण इतके कस्टमर येत आहेत ना की त्या लोकांना थांबायलाही वेळ नाही आहे. आणि हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप व्हरायटीज असंख्य, म्हणजे सगळ्यात कमी रेंजपासून प्रत्येक प्रकारच्या बॅग्स इथे तुम्हाला अवेलेबल होतात. छोट्या मोठ्या purses, functional purses, office wear purses, छोट्या मुलांच्या travelbag, सगळ्या प्रकारच्या पर्सेस आहेत. तुम्ही बाहेरून बघू शकता, शॉप खूप मोठं आहे. तुम्ही एकदा इथे नक्की व्हिजिट करा आणि ह्या bag हाऊसमधून तुम्ही shopping केल्याशिवाय नक्कीच जाणार नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
बघा, ही एक इथे छोटीशी पर्स आहे, लेडीज पर्स, जे आपल्याला बघा तुम्हाला मी दाखवते. वॉलेट आहे, ते तुम्हाला छोटे छोटे पाऊच दिले, कप्पे दिले. इतकी सुंदर आहे ही. You see this. छान आहे ना? आणि क्वालिटी पण ह्याची खूप चांगली आहे. ही ह्याची बघा, तुम्ही बघू शकता, चांगली क्वालिटी आहे. एक क्लचर आहे, प्रत्येकावरती त्याची प्राइस लिहिलेली आहे. सुंदर असं तुम्ही जेव्हा पार्टीवेअर कुठे ऑफिस पार्टीवेअर तुम्ही जेव्हा कुठे जाणार असाल त्यावेळेस तुम्ही सुद्धा हा एक सॅम्पल छान आहे. हा एक पॅटर्न आहे. खूप व्हरायटीज आहेत इथे. सगळे ब्रँडेड चांगले क्वालिटीमध्ये आहेत. क्वालिटीही तुम्ही बघू शकता इथे.
हाँ, वो भी अच्छा लगा, वो महंगा है।
क्लचर खूप सुंदर सुंदर क्लचर आहेत हे बघा. आणि इथे resnable रेट्समध्ये तुम्हाला मिळतील. आपण एक सॅम्पल खोलून बघूया.
हाँ, वो
इतका सुंदर आहे, किती छान, कोणालाही बघितल्या बघितल्या आवडेल असा हा क्लचर आहे. हे बघा, छान आहे ना क्लचर. असे क्लचर्स आहेत, छोटे छोट्या bag आहेत.
निकले नहीं हाथ में ऐसा नहीं क्या?
ती पण तुम्ही बघू शकता, अशा बॅग्स आहेत. ही एक bag आहे, क्लचर आहे छोटे छोटे.
कलर थोड़ा लाइट है।
ही पण एक पर्स आहे, खूप छान आहे बघा. व्हरायटीज व्हरायटीज आहे, छान आहे. हा एक पॅटर्न आहे. एक आहे. हे बघा.
कलर होगा ना, ब्लैक कलर होगा ना उधर से।
बघा, ही एक bag आहे. एक पर्स आहे. हा परत आहे. अशा असंख्य लॉट ऑफ व्हरायटीज आहेत. हे बघा, हे मोबाईल पाऊच आहेत, 200 रुपये पर्यंत येतील. हे खूप व्हरायटीज आहेत असंख्य. तुम्ही जेव्हा कुठल्या फंक्शनला जाणार असाल, फंक्शनल साडीवरती खूप सुंदर दिसतील हे. आणि अशा असंख्य व्हरायटीज इथे तुम्हाला मिळतील.
ये 150, 200, 250 तक है ना।
क्लचर्स इतके सुंदर आहेत, तुम्हाला दिसत असेल. क्लचर्स बघा तुम्ही, खूप म्हणजे रेट्स पण प्रत्येकाच्या ह्याच्यावरती रेट्स त्यांनी टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला 1200, 1000, 1400 असे व्हरायटीज आहेत. खूप छान आहेत. खूप व्हरायटीज आहेत इथे, इथे भयंकर व्हरायटीज आहेत. तुम्ही बघून बघून थकाल एवढ्या व्हरायटीज आहेत आणि रेटसुद्धा resnable आहेत. तुम्ही एकदा इथे व्हिजिट कराच. मी सुद्धा हमेशा प्रत्येक छोट्या मोठ्या फंक्शनला जेव्हा प्रोग्रामला गिफ्ट द्यायचं असेल, काही प्रोग्राम असेल तर मी इथेच येते आणि इथूनच घेऊन जाते. जर कमीत कमी हमेशा तुम्ही इथे येताना तुम्हाला वेगळ्या व्हरायटीजच मिळतील, तेच तेच व्हरायटीज कधीच नसतात. हे बघा, हा एक वेगळी व्हरायटीज आहे. लेदर खूप चांगलं आहे याचं. 1100-1200च्या रेंजमध्ये मिळतात, 1000-1200 म्हणजे. खूप छान व्हरायटीज आहेत इथे. लेडीजला साधारणतः सगळ्या प्रकारच्या पर्सेस.
ले लो ना ये,
हे बघा, खूप छान आहे, ब्रँडेड आहे आणि तुम्ही बघू शकता.
ले लो ना, साथ साथ में हो जाएगा ना दोनों, चलेगा। अगली बार लेके आइए बस। Okay, thank you.
ह्या पर्सेस मिळतील तुम्हाला बघा 200-300 रुपयापर्यंत ह्या पर्सेस मिळतील. ही एक bag आहे, व्हरायटीज 480.
उनको देख के ना उनके हिसाब से ना रेट करना चाहिए, तो क्या वो लगाना चाहिए। आजादी बोल दिया, हाँ 300 तो रेडी है। पता चला बोला।
हे बघा, हे एक मोबाईल पाऊच आहे, 600 रुपीजला आहे, पण इतकं छान आहे. 600 खूप छान आहे बघा. वन साईड लावायला चैन आहे आणि ह्याला विशेष म्हणजे सुंदर पीस तुम्हाला दाखवते मी. हा क्लचर आहे 900चा. तुम्हाला 900 खूप कमी प्राईस वाटते ना. बघा तुम्ही जवळून बघू शकता, इतकं सुंदर आहे आणि वेल्वेट आहे हे पूर्ण. 900ला. वाव, किती सुंदर आहे ना. हे बघा, हे कलर ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये 900मध्ये. हे सुंदर व्हरायटीज आहेत बघा. हे कलर ऑप्शन्स आहेत, खूप कलर ऑप्शन्स मिळतील तुम्हाला. पार्टी वेअर, आता लग्न सराई चालूच आहे, सो लग्नामध्ये खूप छान आहे. इतका सुंदर पीस तुम्हाला मिळणार आहे का? हा एक सुंदर सोबर पीस बघा 700ला. हा सुद्धा वेल्वेटमध्ये आहे. किती छान ह्याच्यावरती मीनाकरी वगैरे काम केलं, तुम्ही बघू शकता. छान आहे. तुम्हाला कलर्स पण अवेलेबल होतील याच्यामध्ये. 700 रुपीजला आहे फक्त.
स्ट्रिंग bag मी तुमच्यासाठी आणलेली आहे. हे बघा, खूप सुंदर, किती छान आहे, तुम्ही बघू शकता. फक्त 800 रुपयाला ही bag मिळते तुम्हाला इथे. आणि ह्याला ही चैन आहे, रेड कलर आहे. तुम्हाला इथे कलर सुद्धा सगळ्यामध्ये अवेलेबल होतील. हे बघा, किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. त्या सुंदर सुंदर अप्रतिम bag आहे तिथे.
मैं डालूंगा और आप इसका 1050.
ही पण एक bag आहे, ही पण खूप सुंदर डायमंड आहे, तुम्हाला जवळून दिसत असेल बघा. 1000 रुपये फक्त. त्यात चैन आहे. ही bag ओके आहे ना, छान.
750.
ही फक्त 750 आहे. बघा, दादांनी आपल्याला इतकी छान प्राइस दिली आहे. तुम्ही बघितल्या बघितल्या घ्याल ही प्राइस फक्त 750. किती छान आहे ना. हा एक पॅटर्न आहे त्याच्यामध्ये खूप. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, ह्याला पण डायमंड आहे, खूप छान आहे. तुम्ही एकदा म्हणून सांगते, नक्की एकदा व्हिजिट करा. इथे खूप व्हरायटीज आहेत. मला एवढ्या व्हरायटीज एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणं शक्य होणार नाहीये, पण खूप व्हरायटीज आहेत इथे. कारण मी सगळ्या जर दुकानातल्या व्हरायटी दाखवायला लागली ना, तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. सो मी सगळ्यातला एक एक सॅम्पल तुम्हाला दाखवते, छोट्या प्राईसपासून मोठ्या प्राईसपर्यंत सगळ्या प्राईसमध्ये इथे अवेलेबल आहे.
800.
वाव, हा एक दिला आहे बघा. वाव, कसला चमकतोय ना हा. 800 जस्ट. वाव, 800 रुपीजला आहे फक्त. आणि रेडमध्ये किती सुंदर दिसतोय हा पीस. बापरे, खूपच. अशा प्रत्येक सिलेक्शन कलेक्शन आपल्या घरी आपल्या स्वतःकडे असायलाच पाहिजे, हे प्रत्येक लेडीजला वाटतं.
फक्त 600 रुपये.
हे फक्त 600 रुपये. तुम्ही पॅटर्न, डिझाईन, क्वालिटी खूप सुंदर मिळते इथे तुम्हाला. हे बघा, आता मी इथे व्हिडिओ शूट करायला आली होती, तर एका कस्टमरनी एवढे womensday साठी ऑर्डर दिली आहे. 150 पीसेस आहेत, सगळे त्यांनी चॉईस केले. तुम्ही wholesaleमध्ये womensdayला खूप छान हे तुम्हाला ऑप्शन आहे बघा. प्रत्येक लेडीज खुश होईल. त्यांचा काहीतरी कॉर्पोरेट प्रोग्राम असेल womensdayसाठी.
सो तुम्हाला माझा आजचा bag हाऊसचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रत्येक तुमच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा इथल्या bag हाऊसची माहिती मिळेल आणि ते सुद्धा त्यांच्या लाईफमध्ये कधी जेव्हा त्यांना bag हाऊस घ्यायची असेल तर नक्की ते इथेच व्हिजिट करतील. खूप छान आपल्याला जवळच bag मिळेल, त्यासाठी पुण्यात पिंपरीत जायची गरज नाही. आणि असंच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.